मित्रांनो, माझं नाव Vaibhav ठाकरे, आपल्या Marathi Mulaga या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे परत एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे भाऊजींच्या फार्म हाऊसवर. तर त्यांचा फार्म हाऊस हा कसा आहे तो तुम्हाला या व्हिडिओवर पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
गंध कोवळ्या फुलाचा, त्यात श्वास सावयाचा, देह लाजतो कळीचा, स्पर्श होत पाखराचा, वाट चालता सख्याची होई नाद पैंजणांचा, प्रीत उंबऱ्या पल्याड शोधते खुणा सुखाच्या, गुंजते बासरी अंतरी ओल्या प्रेमसरी, रास रंगात भिजते अनुक्षण ते केशरी, राधा बावरी बावरी, राधा बावरी, राधा बावरी बावरी, राधा ही बावरी, राधा बावरी बावरी, राधा बावरी, राधा बावरी बावरी, राधा ही बावरी. सांजवेळी दीपराग चांदणीला हलकी जाग, आठवण त्याची एका मोहरावी सारी बाग सजे डोळ्यात पहाट निजे, चंद्रही मिठीत नवी पावलाची वाट, जरा कळ्या ओंजळीत दारी तोरण उन्हाचे देती नभही इशारे, पक्षी फिरून मनाचा शोधे आभाळी किनारे, चांदण सुंदरी लाजरी शुभ्र मेघापरी, रास रंगात भिजते अनुक्षण ते केशरी, राधा बावरी बावरी, राधा बावरी, राधा बावरी बावरी.